आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? माझ्याकडे जो एम पी एस सीचा जो रिपोर्ट आहे, ओपन मध्ये एकशे सहा टक्क्या एकशे सहा मार्काला कट ऑफ आहे. ओबीसीचा कट ऑफ एकशे सहा बिंदू पाच ला आहे. ओबीसी पॉईंट फाय ने पुढे आहात. व्हीजेएनटी मध्ये सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे. धनगर समाज सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे. वंजारी सुद्धा तसेच आहे. आमची लायकी नाही, तुम्ही आमची लायकी काढता. आमची मुलं हुशार आहेत, त्यामुळं त्यांना हे सगळं मिळत आहे. ओपन मध्ये सुद्धा जे आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या बरोबर त्यांच्यापेक्षा जास्त ओबीसीची जी मुलं जी आहेत हुशार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.